नमस्कार, आज दिनांक 3/12/2024चं लोडिंग आपण बघतोय. श्री सुभाष साहेबराव भोसले, जडगाव करमाड संभाजीनगरसाठी लोडिंग चालले आहे. साई सरबती लिंबू, कागदी लिंबू म्हणतात याला. सात साल पातळ इथे रस भरपूर येतो. 1.5 वर्षाचं रोप 3 किलोच्या बॅगमध्ये आहे. हे रोप आपल्याला 120 रुपयाला पोच होते. शासन मान्य नर्सरी असल्यामुळे अनुदानाला बिल मिळतं. अशा प्रकारे हे लिंबूचं आजचं लोडिंग बघू शकतो आपण. सिलेक्शन करून हे हे बडावाला आले, मोठी मोठी रोपं घ्यायची चाललेली असतात. बघू शकतो आपण. खात्रीशीर रोपावर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळत असतं. 3 किलोच्या बॅगमधली रोपं आहे ती. लिंबू जर म्हणलं तर दैनंदिन जीवनामध्ये रोज वापर होणारा हा साल पातळ, रस भरपूर असणारा लिंबू. त्याचबरोबर बाजारमध्ये चांगली मागणी आणि घसाने लिंबू लागणारी ही जाती बघू शकतो आपण. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी. ए, ते रोप काढ, ते रोप काढ, ते काढ, रख दे उधर.
ठीक आहे, हे घ्या, हे चांगलं बघ.
हां.
कुठं चांगलं आहे?
सिलेक्शन करून रोपं भरली जातात, कारण शेतकरी बंधूंना रोपं लावल्यापासून 2च वर्षात त्याला फळधारणा चालू होते. लिंबूचं वैशिष्ट्य म्हणजे रस भरपूर, साल पातळ अशा प्रकारचा हा लिंबू. खात्रीशीर रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आता लिंबू जर म्हटलं तर लागवड अंतर 15 बाय 15. याला खड्डा पाहिजे 1 बाय 1 फुटाचा. त्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंड, थिमेट टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर लावतेवेळी खड्ड्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंड, थिमेट वापरल्याशिवाय फोरेट हे सर्व वापरून मातीमध्ये मिक्स करून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड 12-61 आणि 22 टीनची आळवणी द्यायची आहे. त्यानंतर रोपाला ग्रोथ यायला चालू होते, तसेच रोपाची वाढ फास्ट होते आणि एक महिन्यानंतर त्याला DAP देऊन शेंडा कट करायचा आणि मातीची भर लावायची. DAP हे खत 50 ग्रॅम रिंग पद्धतीने द्यायचं आणि मातीची भर लावायची. बघू शकतो आहे, एकदा लावलं की 22 ते 25 वर्ष लाईफ असतं आणि वर्षभर लिंबू घसाने येतात त्याला. 1.5 वर्षाचं रोप 3 किलोच्या बॅगमधील. अधिक माहितीसाठी आपल्याला दिलेला नंबर असतो, त्यावरती संपर्क करायचा. अगदी लिंबू एक्सपोर्टला चालतो. 15 बाय 15वर लागवड.
65.
बघू शकतोय.
65 खालची, 66, 67, 68.
अशा प्रकारचे हे नियोजन. अशी थप्पी लावली जाते.
69.
महाराष्ट्रातली सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे. आज दिनांक 3/12ला ही लोडिंग चालू आहे.
71.
पिशवीतनं रोपं बाजूला काढ नकोस, डायरेक्ट पाठीतल्या पाठीत भर. अशा प्रकारचे लोडिंग. लिंबू जर म्हटलं तर वर्षभर उत्पादन देणारी जात आणि घसाने लिंबू लागत असल्यामुळे साल पातळ, रस भरपूर असं हे लिंबूचं वैशिष्ट्य आहे. तुम्हाला तर माहिती आहे, आपला विशेष भारी असतो. खात्रीशीर रोपावर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आणि काढा त्यातली रोपं चांगली झाली.
हो, कट करतो.
अशी रोपं शॉर्टिंग करून भरली जातात, जेणेकरून शेतकरी बंधूंना चांगली रोपं मिळावी ह्या मागचा त्याचा उद्देश असतो.
जी रोपं लहान वाढतात ह्या मी आता परत रिबॅगिंग करून 13-13ला म्हणजे मोठ्या बॅगला रिबॅगिंग करून देत असतो. अशा प्रकारचे नियोजन. तर शेतकरी बंधूंनी जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. बडा दे, चल ते बाजूला रख. अशा प्रकारचे नियोजन. आणि हे काढ की लिंबू, हे काढ की.
हे वाढलं जरा खोड बारकावतून घेतलं होतं.
नाही घे की, खोडं झाड असलेलं बोल घे. हां, कसं आलं रोप? अगदी सिलेक्शन करून दिल्यामुळे रोपं जमिनीत लागली की झपट्यानं वाढतात. बघू शकतोय आपण.
रुको.
सुभाष साहेबराव भोसलेंचं करमाडसाठी लोडिंग.
रुको एक मिनटं, पुढची किती आपण बोलतो?
अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं, शेअर करायचं. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.